तंदुलोदक तयार करण्यासाठी आपल्याला 2 चमचे हे तांदूळ घ्यायचे आहेत अंदाजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 8 पट पाणी घालायचं आहे अंदाजे. आणि हे मिक्सचर सुरुवातीचं जे पाणी आहे ते थोडंसं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरची जी काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाईल. आणि मग परत त्याच्यामध्ये आपल्याला 8 पट पाणी घालून थोडंसं 8 पट पाणी घालून ते थोडा वेळ एक साधारणतः 10-15 मिनटं ठेवा. आणि जेव्हा तुम्ही तांदूळ थोडा वेळ ठेवल्यानंतर आपल्याला हे पाणी थोडंसं हलवून तांदूळ थोडंसं अजून थोडंसं मिक्स करून हे जे काही पांढरट पाणी असतं ते साधारणतः तुम्ही 1 कप किंवा अर्धा कप असं घेऊ शकता.